बघायचं का तू?
काय दाखवायचं अहो?
हं?
बघायचं का तुला?
हा?
उभं राहा नीट येणार, दाखवू का तुला आणि बघायचं का तुला?
तू माझा नाद करतो हा बर.
होय व.
का ग?
अव सुनबायला बोलवा की, कवाची खुरप घेऊन बसली मी. उशीर झाला. उश्या थोडी राहिल्या ते खुरपून काढायच्या त्या. लोक बी गावात गेलाय कवाच झालं. झुलत येतोय का कसा येतोय आता?
बोल बघा तुझ्या सुनाला, मी काय करू?
थोडं राहिलंय खुरपायचं, पाऊस येईल.
आहे त्या पायाखाली तेवढी गाडी ती का मला?
सारख्या पोरा बाहेर जा, पोरी पाशी खेळायचा मध्ये मध्ये तरी काय करतो? नवऱ्याचा कार व्हायलाच आहे, लेकराचा कार व्हायलाच आहे, रानातले काम धंदा पडले ती. एका सकाळी बाबा गावात गेलेला, अजून यायचा पत्या नाही. आणि त्या म्हाताऱ्या म्हातारीचा कार एक माझ्या महाग आहे. मी तरी काय करू एकटी? का मला एकटीला खायला लागतं या. हिथनं जाऊन आता रानातलं करायचं या.
झाला बाय आ बायचा कार चालू. कशाची येते खुरपायला आता, माझी मी एकटीच जाते.
बाबा मी बी येतो. पोरानं इथं खेळा रे सावलीला हो.
म्हातारपणी आपल्याला संसार करायचा आलाय.
अगं आपल्या नशिबाला लेक चांगला नाही, कोणाला बोलते?
आयला इथं तेल पीसच गळतंय सकाळ धरणं, काय कळणार ते पानं आणतो का पेटी ठुल्या या. काय कोणतरी दगडच घातला वाटतं, ही सकाळ धरणं हे असंच गळतंय पाणी.
अरे आयला कोणी कोणी खारपान टाकले? अरे तात्या साहेब, अयो चला तात्याकडे जातो. ए, तात्या तात्या, माझा तात्या. अरे काय करतो तात्या? आयो.
होय.
तात्या, तात्या.
हा, काय म्हणता?
अरे तात्या.
हा?
काय करतो तात्या?
हा?
काय करतो?
बसलोय जरा, इथं आलं टेन्शन एकतर.
अरे काय झालं?
हा, पाय फुटलाय सकाळपासून माझ्या टेन्शन मध्ये मी.
कोण काय म्हणलं तात्या तुला?
हा? हा, काय नाही, पाय फोडून तरी फोडून गेले.
कोण काय म्हणलं तात्या तुला?
हा?
कोण काय म्हणलं?
हा?
कोण काय म्हणलं?
कोण काय म्हणतंय तेव्हा?
मला 100 रुपये.
हा? नाही बाबा, पैसे पिसे नाही. सकाळ धरणं एक तर इथं टेन्शन आलंय आम्हाला, काय कुठनं पैसे देऊ? बघू उद्या सकाळी.
तात्या 100 रुपये.
हा. नाही नाही बाबा, आता काय सुद्धा नाही.
मी तुला उद्या देतो.
सकाळ सकाळ आता पैसे नाही तर सकाळी बघू, सकाळी.
उद्या देतो.
हा, नाही नाही नाही, उद्या सकाळी बघू, आता पैसे नाही.
मला नसलं चालत नाही.
नाही नाही नाही.
100 रुपये.
नाही नाही, एक तर इथं टेन्शन आम्हाला आलंय, पाय फुटलाय आमचा.
मला द्यायचं का नाही तुला?
हा. नाही नाही नाही, सकाळी बघू सकाळी. बाद झालं, लय ताप होतो.
असंच असतो का दोस्त?
हा, बघू सकाळी दोस्त, सकाळी बघू सकाळी.
दोस्त.
आता आलाय पिऊन तुम्ही आणि आम्हाला ताप कशाला करता इथं? एक तर ही टेन्शन आणि तुमचं काय?
तात्या,
हम्म.
तात्या, तू दोस्त आहे का ना?
हम्म. हम्म.
दोस्त आहे?
दोस्त सकाळी बघू सकाळी.
अयो लगा तात्या.
सकाळी बघू.
दे दे दे.
नाही नाही.
दे.
नाही नाही नाही, पैसे नाहीत, पैसे नाहीत.
दे 100.
काय आहे कागद सकाळी?
लगा काय तुझ्याकडे आहे मग?
हा?
काय आहे तुझ्याकडे?
काय सुद्धा नाही. एक तर ताप झालाय सकाळ नाही या पायपाचा. हम्म.
जाऊ.
जावा जावा जावा, बघू सकाळ, उद्या सकाळ सकाळी या.
तू दोस्त आहे का?
हाय हाय, सकाळी बघू की उद्या मग. हम्म.
असंच असंच दोस्त.
हम्म. हा, मग काय इथं इथं झालाय आम्हाला ताप मारण्याचा ह्या पाईपलाईनचा.
मी फोडला का पण?
नाही, तुम्ही फोडला पण हे कोण फोडून गेलं आता काय माहिती.
मी फोडला का?
नाही का?
मग?
बघू सकाळ, आता पिऊन आलाय तुम्ही.
देतो का नाही तुम्हाला पैसे?
नाही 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 नाही, सकाळी बघू, पैसे नाही तर.
बर बर.
हम्म.
नको नको देऊ मला पैसे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
बर न नको.
हम्म. हम्म.
मला उचलला उचल का? अरे
जावा आता आपल्या घरी तुमच्या. आता टाइम नाही आम्हाला.
अरे इकडे इकडे ये.
हा हा, तिकडं घर आहे, घर तिकडे जावा.
अरे माझा रस्ता इकडे आहे तात्या.
नाही नाही नाही, इकडून जावा, इकडून चांगल्या रस्त्याने.
नका नाही अरे ते ती पूल पूल आहे, पुलावून जातो.
मी सांगतो काय. हा. नग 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 नग.
तू मला पैसे दिले नाही तर.
नाही नाही नाही, बघू सकाळ सकाळ बघू. जावा, सकाळ बघू, जावा जावा जावा.
बर बर. असू दे असू दे. मॅडम मी मी हो हो आलो.
मी एखाद्याला ना, मी ह्या कॅनल मध्येच टाकेन. मी टाकेन का मीच पडतोय काय माहिती. हो हो. दमाने अध्यक्ष महोदय, गुरुजी वर्गा, दमाने दमाने. हं. हं. अरे बापरे, माझ्यासाठी गाडी. अध्यक्षांना घरी सोडाय गाडी. हॅलो हॅलो, मी अध्यक्ष बोलतोय. हॅलो हॅलो, काय पाणी आहे भारी. वारे वा, पाणी माझ्या रानाला लागलंय पाणी, माझ्या रानाला लागलंय पाणी, माझ्या रानाला लागलंय पाणी. किती बी द्या उसाला पाणी, मकाला पाणी. चला, मला जाऊ द्या घरी, आमच्या घरी. गाडी गाडी गाडी, कोण आहे गाडी? हॅलो, कोण आहे? गाडी बांधा, गाडी बांधा.
ए, अरे कोण आहे?
काय बाबा, येडा पेडा काय काय करायला लागलाय तू गाडीत? उतर बाबा, उतर खाली लवकर उतर.
कोण आहे तू?
कोण आहे? गाडीचा मालक आहे. उतर उतर लवकर बाबा, उतर उतर. उग लोक आमचं उग गरम करून उतर.
तुझी गाडी?
मग कोणाची? माझीच आहे. उतर उतर खाली उतर बाबा.
मला सोड ना दादा.
नाही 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 बाबा, काम आहे आम्हाला, जा तिकडे.
मला सोड ना.
नग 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 नग, उतर उतर उतर.
मला चालवायचं.
उतर बाबा, उतर लवकर.
मला चालवायची गाडी.
उतर उतर उतर. नग नग, काय नग, तसलं काय नको मग, उतर.
मला घरी सोड.
घरी म्हणजे कोणा घरी?
तुला मी पैसे देतो.
घरी. नग नग, मग पैसे कोणा 40 रुपये राहू दे तुला.
40 रुपये देतो.
उतर खाली, उतर लवकर बाबा, उतर.
60 रुपये.
नग नग, उतर.
पेट्रोल पुरतं की पैसे.
पेट्रोल पुरतं नग, मला काहीच नग, तू उतर फक्त खाली, उतर उतर उतर.
सोड ना का भाऊ.
नग नग, उतर बाबा, तू उतर, चल चल, तू उतर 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 खाली. गाडी उग इकडे जाईल कुठं तरी. उतर उतर तू, उतर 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 बाबा, उतर उतर बाबा, डोक्याला ताप देऊ नको माझ्या. नग नग नग, उतर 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 उतर.
100 रुपये.
100 रुपये नाही, रुपये नाही माझ्यापाशी, कामाला आलोय मी.
मला सोडून ये.
नग नग नग, सोडून नाही काय नाही, जापलं जा जरा बाबा, आपलं नग, जापलं जा जापलं.
हे तुझी गाडी आहे.
मग कोणाची? माझीच आहे गाडी. उतर, जा इकडे, जाऊ बाबा, जा जाऊ ग. गाडीला जट काय केलं ह्याने? काय काय करायला लागला बाबा? जा तू, जा जायत ना गाडीपासून जा अगोदर तू, जा जाऊ ग, जा जाऊ ग, डोक्याला ताप.
100.
ते 100 रुपये ना रुपये ना आमच्यापाशी, जा.
मी एका मिनिटात तुझी गाडी घेईन.
नाही अरे एका मिनिटात ना 2 मिनिटात घे, आम्हाला नका काय उगा, जा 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 बाबा, जा जा तू उगा, जा.
मला हेच वर सोड.
इथवर नाही, जा जा, मग काय माहिती बाबा, जा.
हेच वर सोड.
नग नग, जा जा जा.
मला गाडी सोड मग.
गाडीत नाही उगा, नग.
मग मला हेच वर धर.
नाही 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 बाबा, जा जा आपलं जा.
धर धर.
नाही नाही बाबा, जा.
धर मला.
धर नाही, जा आपलं. हा जा जा आपलं, गाडीपासून सर तू, जा जा आपलं, गाडीला झटशील उगा, जा जा.
मी एका मिनिटात तुझी गाडी घेईन.
एका मिनिटात नाही, 0 मिनिटात घे, माझी गाडीला झट नको, जा आपलं तू, जा जा, आम्हाला काम करू.
नाच करतो काय माझा?
हा नात नाही.
ऍक्च्युली मी लय डॉन आहे मोठा.
डॉन असो ना कुठला कोण का ना, जा जा तू, जा.
तुला सांगतो.
हाय बाबा डॉन, जा जा, हाय तू डॉन, जा जाऊ ग, गाडीला झट नको माझ्या, जा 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 जाऊ ग. काय उगा डोक्याला ताप देताय लागा काय हे.
अरे मध्ये मध्ये येऊ नको की.
कोण आहे रे घरात? अरे कोण आहे का नाही रे घरात?
काय बाबा?
तुझ्या आई कुठे?
रानात.
म्हातार?
ती बी रानातच गेले.
म्हातारी?
सगळीच गेलेत रानात.
तू काय करतो?
मी घर आवरते.
मला भूक लागली, भूक लागली.
भाकर नाही.
हा?
भाकर नाही.
भाकर नाही?